कलम आहेत, प्रॅम्बल्स आहेत या संविधानामध्ये, विस्तृत मला सांगता येणार नाही कारण आता वेळेअभावी ते सांगणार नाही. पण बाबासाहेबांनी आरक्षण जेव्हा दिलं तुम्हा आम्हा बहुजनांना, तर त्या आरक्षणाच्या अनुषंगाने लोक म्हणतात की समाजाची प्र-, प्रगती ही आरक्षणावर झाली. परंतु ठीक आहे, आरक्षण ते त्याला जोड होतं, पण आम्ही बाबासाहेब स्वीकारले. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला आम्हाला जेव्हा धर्मांतरित केलं बाबासाहेबांनी, त्यानंतर आम्ही बाबासाहेब स्वीकारले, बाबासाहेबांनी दिलेले मार्ग पत्करले, गौतम बुद्धांचे तथागतांच्या मार्गाने आम्ही चालायला लागलो आणि बावीस प्रतिज्ञांचं पालन करायला लागलो, तेव्हा आमची ही प्रगती दिसायला लागली. परंतु ही सगळी प्रगती होत असताना मला एक म्हणायचं आहे की बौद्धांचा असा कुठला व्यवसाय आहे पारंपरिक? कुठलाच नाही आहे, कुठलाच नाही आहे. पूर्वी होता तो संपला. आता एकोणीसशे छप्पन नंतर ते एक गरज होती, त्यावेळेस ते काळ तो संपला. पण आता मला सांगा, सोनाराची म्हणा, कोणा इतर कोणाचे पारंपरिक जे व्यवसाय तसे आपले व्यवसाय आहेत का? आहेत का सांगा? नाही. म्हणून आपण व्यावसायिक आता बनलं पाहिजे. आपल्या घरात, प्रत्येकाच्या घरात शेती असली पाहिजे, दुकानदार, मालकदार सगळे आपण झालं पाहिजे, व्यावसायिक झालं पाहिजे. त्यासाठी कसं होणार? बोलण्याने होणार नाही, मोर्चे काढून होणार नाही. म्हणून आपण शासनकर्ती जमात झालं पाहिजे. नरवणे साहेब, कसं झालं पाहिजे? आपण शासनकर्ती जमात झाले पाहिजे. मग शासनकर्ती जमात होण्यासाठी काय केलं पाहिजे? त्या भीमाच्या पिल्लांनी कसं असलं पाहिजे? जागृत असलं पाहिजे. ते गाणं आहे, जागा असावं. कसं असावं? जागा असावं. हे भीमाचे पिल्लू जागा असावं. आणि कोणाच्या पाठी नसावं? पुढाऱ्यांच्या पाठीमागे. तुम्ही निश्चित तुमच्या जिथं जिथं असाल तिथं तुम्ही तुमच्या तुमच्या परीने राजकारण करा, परंतु समाज हितार्थ करा, गुलामी करू नका. जीवनामध्ये जगायचं असेल तर शिक्षण आणि स्वाभिमान ह्या दोन गोष्टीच माणसाला जगवतात चांगल्या क्वालिटी. आणि म्हणून तुम्ही शिक्षण आणि स्वाभिमान हे जागृत ठेवा आणि त्या पद्धतीने तुम्ही जगा. आणि आपला जो स्वाभिमान जर विकला तर जे आता जे काही आहे, आता तर ते संविधानावर खूप काही लोक बोलत असतात, त्याप्रमाणे मी आता काही संविधान सांगणार नाही, कारण मी काही इथं साहित्य संमेलनामध्ये भारतीय संविधान सांगायला किंवा ह्या सगळ्या गोष्टी सांगायला आता वेळेअभावी हे नाही, कारण सात वक्त्यांनी मांडल्यानंतर एवढा मोठा इतिहास आहे बाबासाहेबांचा, विश्वामध्ये गेलेला आहे. विश्वात सिम्बॉल ऑफ नॉलेज जेव्हा म्हटलं जाते, बत्तीस डिग्र्या, आठ भाषा, किती मोठा आहे. आणि त्याच याच्यातून नरवणे साहेब तुम्ही तर पीएच डी करताय, तुकाराम महाराज काय सांगतात भंतेगणांना पण माहिती आहे. बुद्ध सांगतात, तुकाराम महाराज सुद्धा या देशातल्या आणि या राज्यातल्या कुठल्याही संतांची वाणी, कुठल्याही कीर्तनाची कीर्तनकारी बघा, बुद्धाचाच विचार मांडतात, फक्त मांडणी वेगळी, कारण तिथं बुद्ध आणि बाबासाहेब शब्द लुप्त करतात आणि बुद्धाचे विचार त्या समाजाला प्रेरित करतात. आम्ही आमच्या इथून निर्भीडपणे बाबासाहेब सांगतो, बाबासाहेब बोलतो, बुद्ध सांगतो, बुद्ध बोलतो, छत्रपती शिवाजी महाराज सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज बोलतोय, शाहू महाराज सांगतोय, छत्रपती या महापुरुषांचे विचार आम्ही इथं निर्भीड सांगतो. पण ते काय सांगतात, हेच विचार फक्त वेगळ्या अँगलने सांगतात आणि मग त्यांना वाटते किती धर्म चांगला आहे. आणि इसवी सन बुद्धाचा जन्म तुम्हाला माहिती आहे पाचशे त्रेसष्टचा, त्रे पाचशे त्रेसष्ट म्हणजे बरोबर आहे का? बुद्धाचा जन्म इसवी सन किती? बुद्धाचा जन्म पूर्व किती? पाचशे त्रेसष्ट, बरोबर आहे. म्हणजे भंतेंना परफेक्ट माहिती आहे, कारण घरात गेलं की कोणीही पण प्रश्न विचारतो. आमच्याकडे विदर्भात फार कलाकार लोक आहेत, कारण बाबासाहेबांचे इतके निष्ठावान आहेत आणि जीव गेला तरी चालेल, पण बाबासाहेबांच्या विचाराला तोडणार नाही आणि जोडणार नाही कोणाच्या दावणीला, असे आमचे लोक आहेत. म्हणून इसवी सन पाचशे त्रेसष्टचा इतिहास सांगत असताना गौतम बुद्धाचा, कारण हा बुद्ध पुढे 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 आल्यानंतर, कारण हे का सांगतो तर याच्यात बौद्ध लिहिलेलं आहे, अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलन, मग त्यात बुद्ध आलाच पाहिजे ना आपल्या वाणीमधून. भारतीय संविधानाने तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं, पण त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यामध्ये तुमच्या बोलण्यामध्ये सचोटी असली पाहिजे. आणि ती सचोटी कशी असली पाहिजे? तुमची समाजाप्रती निष्ठेची असली पाहिजे. आणि तेव्हा बौद्ध साहित्य संमेलनामध्ये हीनयान आणि महायान हे भंते चांगल्या प्रकारचे सांगू शकतात. आणि त्याच्यामध्ये नंतर शेवटच्या याच्यामध्ये काय आहे की हीन आणि महायानामध्ये जे काही आपला बुद्धाच्या अनुषंगाने सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या भंतेंना सांगण्यासाठी मी एखाद्या वेळेला तुम्हाला सांगेल की इथं तुम्ही ते ऐका कसं आहे ते, पण तू वज्रयान जे आहे शेवटचं, त्यांनी किती घोटाळा केला हे तुम्हाला लक्षात आणून देतो. हीनयान आणि महायान ह्या दोन बुद्धाच्या डेफिनेशन सांगितल्या, म्हणजे दोघांमध्ये कसं तत्वज्ञान आहे. परंतु मी जे म्हटलेलं आहे की ब्राह्मण हे जे तुमचं वज्रयान जे आहे त्यांनी इतका घोटाळा केला या देशामध्ये, या जगामध्ये, विश्वामध्ये, तिथूनच बुद्धाचा ऱ्हास होत गेला. आणि म्हणून आमची तुमची बुद्धाची ही जी विचारधारा पुढे न्यायचं असेल, कारण इसवी सन आता मी इथं सांगणार नाही, कारण आणि तुम्हालाही गरज नाही, कारण इथंही एक तरुण नाही की ज्याला प्रश्न येईल महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेला गेला आणि मी सांगितलं होतं अरे इसवी सन एवढं त्याच्या डोक्यात राहील तर तो प्रश्न सोडेल, पण हे इसवी सन आता मला तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्हाला जे आवश्यक आहे तेच सांगितलं पाहिजे, तुम्हाला जे वाटते तेच तुमच्याशी बोललं पाहिजे. कारण आज शिवरधारी भंतेगण धम्म प्रवचन देत असतात. प्रवचनामध्ये आपण नेहमी सांगत असतो चार आर्य सत्य, अष्टांगिक मार्ग, आणि मग ते आपण त्याचं पालन कसं केलं पाहिजे, त्यामध्ये आपले काय काय हे हे भंतेचा जो अभ्यास आहे तो मी इथं डिलीट करतो, कारण मी तो तुम्हाला फार चांगल्यापैकी सांगू शकलो होतो. परंतु याच्यामध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांचं एक तुम्हाला हे सांगेल, तुम्हा आम्हा जीवनामध्ये सतत जीवनात निगडीत असलेले चार प्राण्यांच्या संदर्भात, चार म्हणजे जे प्राणी आहे बुद्धांना फार प्रेरित होते आणि भंतेंना माहीत आहे. त्या दुसरे बैल, घोडा, सिंह आणि हे चार झाले. आता हत्ती, बैल, घोडा याचे प्रतीक जे आहे बुद्ध या बुद्धांचं जे जन्म म्हणून आपण हत्तीचं प्रतीक. त्यानंतर बैल, बैल हा बुद्धांनी तारुण्याचे प्रतीक मानलेले आहे, तारुण्याचे. आणि तिसरा घोडा, घोडा जो आहे हा बुद्धांनी तथागताच्या तथागताचा जो हे आहे ना त्यागाचा प्रतीक, तो त्यागाचा प्रतीक मानला घोड्याला. आणि चौथा सिंह, समृद्धीचं प्रतीक. हे जे चार वन्य आपण जे प्राणी म्हणतो ना ते प्राणी, त्या प्राण्यांचं इतकं महत्व आणि हेच प्राण्यांचं महत्व ते कीर्तनकार त्यांच्या बा जे भा भाषणातून त्यांच्या आपल्या कीर्तनातून सांगतात तेव्हा आपल्याला लक्षात आलं पाहिजे की हे बुद्धाचं साहित्य आहे आणि हे चोरलेलं साहित्य आमचं तुम्हाला सांगतात. आणि ते सांगताना त्यांना तुम्ही रोखलं पाहिजे की तुम्ही पण बुद्धाचं साहित्य सांगताना म्हणायला पाहिजे की तुमचं साहित्य नाही तर हे बुद्धांच्या साहित्यातून तुम्ही घेतलेलं आहे. तेव्हा बुद्ध साहित्य सांगत असताना कमळ, कमळ हा जो आहे त्यातून कमळाचा हा जन्माचा उपदेश केलेला आहे बुद्धांचा कमळ. त्यानंतर तुम्हाला बुद्धाला जे ज्ञान झालेलं आहे त्याचा जो आपण जे म्हणतो ते बोधिवृक्ष म्हणतो आपण, त्या बोधिवृक्षाचं त्याचा तुम्ही उपमा दिलेली आहे, म्हणून त्याला ज्ञानप्रतीचं हे म्हणलं जाते. आणि हे जे आपण धम्मचक्र प्रवर्तनाचे दिन साजरे करतो तर ते गतिमान झालं पाहिजे धम्मचक्र प्रवर्तन दिन, म्हणून बुद्धांनी प्रथम त्या धम्मचक्र प्रवर्तन याच्या बुद्धाचा प्रथम उपदेश त्या चक्राच्या माध्यमातून केलेला. आणि चौ नंतरचा आहे स्तूप. स्तूप जे आपले हे महापरिवरण महापरिनिर्वाणासाठी जे त्याचा तो स्तूपाचा ते तिथं उद्देश केला. तेव्हा या ठिकाणी हे सगळे बुद्धांचं जे हे सांगत असताना हा सगळा जो अभ्यास आहे हा खरा तर भंतेगणांचा आहे आणि आमचा जो अभ्यास आहे बेरोजगारांना रोजीरोटी मिळवून देणे, त्यांच्या संघर्षासाठी लढाई लढणे. आज या समाजामध्ये बेरोजगारी वाढत आहे, त्याच्यासाठी आमचा काय उद्देश आहे, त्याच्यासाठी या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून काय ठराव होणार आहे त्यांनी सांगावं, आम्ही त्यांच्याशी सोबत आहोत.
समाजामध्ये चांगल्या प्रकारची मुलं आपली शिकत आहेत आणि त्यांना नोकऱ्या नाहीत आणि मग त्यांचा फायदा कसा घेतला जातो, इतर नाव घेणार नाही, आपल्या तरुणांचा फायदा गैरफायदा घेतला जात आहे. म्हणून या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून माझ्या समाजाच्या, बहुजन समाजाच्या तरुणांना एक मी आव्हान करेल, विशेषतः माझ्या बौद्ध समाजाच्या तरुणांना आव्हान करेल की त्यांनी व्यसनापासून मुक्त राहावं. समाजाची प्रगती साधायची असेल तर खरोखर आपण स्वतःला समजून घ्या की माझ्या घरातली जर प्रगती साधायची असेल तर माझ्या घरात जर तरुण व्यसन करत असेल, दारू पाणी मद्यपान करत असेल आणि त्याच्यात जर तो वेळ घालवत असेल तर ह्या कदापि प्रगती होणार नाही. म्हणून पहिले सुरा मेर मद्य पमाद ठाणा वेर मनी शिक्का पदम समाधामी हे जेव्हा आपण सांगतो तेव्हा आपल्या घराघरामध्ये जर कोणी दारू पित असेल, मद्यपान करत असेल तर यापासून माझ्या समाजाला रोखलं पाहिजे. आणि हेच रोखल्यानंतर तुम्ही बघा समाजाची प्रगती किती फास्ट आणि किती दिशेने होऊ शकते. तेव्हा दुसरा सत्र चालू होणार आहे, कारण कार कालखंड आमच्या नरवणे साहेबांनी एका हिंदी साहित्यिकांनी फार सुंदर सांगितलं, बुद्ध संगीती म्हणजे हे बौद्ध धम्म परिषदा ज्या आहेत त्या ज्या पद्धतीने पुढे आल्या, बी सी सी म्हणजे राजगृह आणि राज अजातशत्रू हा पहिला, म्हणजे हे सगळं कालखंड सांगितलं. एकूण चार चतुर्थ ह्या तुमच्या परिषदा झाल्या. त्याच्यानंतर बुद्धांच्या महापरिनिर्वाणाच्या नंतर ह्या परिषदा झाल्या बरं का, आधी नाही का. आणि ह्या परिषदा घेण्याच्या मागचं कारण काय होतं, तर त्या त्या ठिकाणचे चार ठिकाणचे राजे आणि त्यांच्या काही जे प्रमुख होते अध्यक्ष, ते नाव आहेत माझ्याकडे आणि त्यांचे उद्देश काय होते. त्या बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर हे साहित्य परिषदा आल्या आणि त्यानंतर या परिषदा आल्या. आणि मग तुम्ही सांगितलंय त्रिप त्रिपिटक तीन जे पुस्तक आहेत हेच या धम्माचे खरे महत्वाचं तीन पुस्तकं आहेत. आणि त्यानंतर त्रिपिटकानंतर अनुराधक या देशामध्ये भारतामध्ये जे लिखाण होते अनुरा अनुराध ह्या ह्या याने ते उल्लेख केले जाते आणि त्या त्याच्यातून मग आपण जे वाचतो ज्या भारतात निर्माण होते त्याला अनुराध म्हणून हे होते. जर हे त्रिपिटक अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही वाचलं पाहिजे. त्रिपिटक भंतेगणामधून प्रचार प्रसाराच्या माध्यमातून चांगले समजावून सांगितले पाहिजे आणि आपण एकच काम केलं पाहिजे त्रिपिटकावर आणि या भारतीय संविधानावर जास्तीत जास्त समाजाने प्रसार आणि प्रचार केला पाहिजे, त्याचं व्याख्यान झाले पाहिजे, तर हा समाज अत्यंत चांगल्या गतिमान पुढे जाईल. आणि आज समाजाची प्रगती होत आहे, पण ती कोणामुळे होत आहे? स्वकर्तृत्वामुळे होत आहे, स्वतःच्या ताकदीमुळे होत आहे आणि बाबासाहेबांच्या कर्तृत्वामुळे जे काही केलेलं आहे बाबासाहेबांचं सगळं देण आहे.
जे काही आहे हे सगळं बाबासाहेबांची देण आहे, तुमची आमची कोणाची नाही. आम्ही उपभोक्ते आहोत त्याचे. आम्ही सगळ्या बाजूने सुटा बुटा गाडी बंगल्या घोड्या गाड्या सगळ्या या बाजूने आम्ही त्याचे उपभोक्ते आहोत. बाबासाहेबांचे पाईक म्हणून सांगताना आम्हाला अभिमान वाटला पाहिजे की ही चळवळ नेण्यासाठी जीव गेला तरी चालेल, पण मला काही ना काही वेळ दिला गेला पाहिजे. नुसतं टाइमपास इकडे तिकडे आमचा जो वेळ जातो ते निरर्थक वेळ वाया घालवण्यापेक्षा अशा साहित्य संमेलनाला सुट्टीच्या दिवशी एक तासभर जरी इथं येऊन बसला असता परभणीवाला वाशी, आणि मी म्हणलं असतं नरवणे साहेब आम्ही कोणीच बोलत नाही, आम्ही कोणीच बोलत नाही, आम्ही तळागाळातले जे ग्रासरूटचे कार्यकर्ते आहोत, वक्ते नाही आहे. आम्ही कृतीतून काम करतो बाबासाहेबाचं, आणि कृतीतून काम करणारा माणूसच खऱ्या अर्थाने त्या चळवळीला पुढे नेऊ शकतो. पण आम्हाला स्वाभिमान आहे आज, हरकत नाही. तुमचं मी लेक्चर संयोजकाला समितीला मला संचालक पदावर घेतलेलं आहे याच्यामध्ये मी सगळ्यांची नावं डिलीट करेल आता पुढच्या वेळेला, मी स्वतः हक्क काय घेईल आणि अशा चांगल्या विद्वान वक्त्याला बोलावेल आणि एकच तासाचं व्याख्यान ठेवेल आणि परभणी वासियांना आवाहन करेल, अरे तुमच्यासाठी हे पहिलं पुष्प गुंफलेलं अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलन आणि हे देशभर जाणार आहे, हे देशभर जाणार आहे. आणि म्हणणार कुठे गेलं की अरे पहिलं साहित्य संमेलन कुठं झालं होतं, तर सुवर्ण अक्षरात लिखित करून ठेवण्याचा आज जो क्षण आला, हे इथं जे तुम्ही सगळे उपस्थित होते त्याचे याच डोळी याच बघे हे साक्षीदार आहात, हे भंतेगण आणि तुम्ही आम्ही याचे साक्षीदार आहात. हा वृक्ष हा फार मोठा होणार आहे, कारण मला यामध्ये संचालक म्हणून घेतलंय. तुम्हा तुमच्यांचे सर्वांचे मनापासून मी खूप खूप धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी खरं तर मला खूप खूप हे सांगायचं होतं की तुमच्या आमच्या जीवनासाठी नेमके काय केलं पाहिजे. आणि आता ह्या बुद्ध बाबासाहेब हे सांगण्यापेक्षा मा-, सांगायला तर पाहिजेच, त्याच्याशिवाय मार्गच नाही. इतिहास घडेल आणि इतिहास कोणाचा सांगा, बुद्धाचा आणि बाबासाहेबांचा सांगा, तरच इतिहास घडेल. आमचा तुमचा इतिहास सांगू नका, आम्ही काय केलं, आम्ही काय करतो, आम्ही काय करणार. अरे तुझी जबाबदारीच आहे, तुझी लायकी नव्हती आहे, तुला स्वाभिमानाने सुटाबुटा फिरायला संधी दिली. म्हणून आमचं तुमचं गुण गाऊ नका. गुण गायचंच असेल, काम करायचंच असेल तर बाबासाहेबांच्या कर्तृत्वाला मान सलामी दिली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी अधिक जास्त वेळ न घेता तुम्हा सर्वांना एक सांगतो, मी मंत्रालयात काम करत असताना सहा डिसेंबरची सुट्टी आता यावेळेला रविवार आला, ती सुद्धा साहित्यिकांना मी सांगेल की बाबासाहेबांचं काम करताना मंत्रालय स्तरावर जिल्ह्यातले आणि राज्यातले प्रश्न काय आहेत त्याची चिकित्सा का करा, यांच्यासारख्या तज्ज्ञांना सोबत घ्या. मला संचालक करण्यापेक्षा त्यांना प्रमुख करा आणि समाजातले प्रश्नाची प्रश्नावली काढा. कुठल्याही नेत्याच्या माध्यमातून प्रश्न सुटतील अशी तुमची भावना असेल ते डोक्यातून काढा. समाज रेकोटा.
समाजाची ही वज्रमूठ एक करा, एक सांघिक व्हा, सांघिक राहा. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम्ही जर एक संघटित झालो आणि आमच्या प्रश्नाला संघर्षाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरलो तर न्याय मिळत नाही का? मिळते, पण तुम्ही आम्ही विखुरल्या गेलेले आहोत. त्यासाठी या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून मी आपल्याला आवाहन करेल, देशात आणि समाजातील सर्व तरुणांना आवाहन करेल की तुम्ही आता चळवळीच्या दृष्टीने डोळसपणे बघा. संविधानावर घाला घातला जातोय, प्रत्येक प्रश्नावर आमच्या प्रगतीच्या प्रश्नांवर घाला घातला जातो. मग तो शिक्षण असेल, तुमचं कुठलंही क्षेत्र असेल, तर त्याच्यावर तुमच्या प्रत्येक गोष्टीवरती जर अभ्यास केला तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला अडवलेलं आहे. तुम्ही त्या अडवलेल्या ठिकाणी तुम्ही जातक डोळसपणे अभ्यासपूर्वक लक्ष दिलं पाहिजे आणि चळवळीला गतिमान करण्यासाठी ते सहा वाजेपर्यंत चालणार आहे, नाही का? आणि ते ऑर्केस्ट्रा पण असा ठेवला की तुम्ही हे इतकं भरून जाईल की आम्ही दिवसभर ऐकलेलं सगळं विसरून जातील. हा, शाहीर जलसा. कारण आपल्या लोकांना कसं आहे, हे असं श्रवण करणं फार रटाळ वाटते, कारण ह्याच्यात समजून घेण्यासाठी इतकं मन त्यागावं लागतंय, हे त्यागतात. आणि ह्यांनी त्यागलं ते तुम्हाला सांगतात, तुम्हाला ते रटाळ वाटते. अरे नका रे बाबा, तुम्ही बघा मुंबईसारख्या देशामध्ये जागोजागी वेगवेगळ्या मार्गावर दिवसाआड तीनशे पासष्ट दिवस कार्यक्रमाचे नियोजन केलेलं आहे इतर धर्मियांनी. आणि आमच्यासाठी काय, आम्ही बाबासाहेब सांगतो, बाबासाहेब सांगतो, अरे मान्य आहे बाबासाहेब, जगाला मान्य आहे, पण कृतीतून उतरवा. आमची प्रगती तुमची प्रगती साध्य करण्यासाठी या चिवरधरी मान मानवांना महामानवांना त्रिवार अभिवादन करून त्यांनी जे तुम्हाला जे काही सांगितलं ते आत्मसात करा, असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. आणि म्हणून महात्मा फुलेंनी म्हटलेलं आहे, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका विद्येने केले. आणि म्हणून बाबासाहेबांनी शिक्षणाला जास्त महत्त्व दिलं. सावित्रीबाईंचा इतिहास किती मोठा आहे माय मावल्यांना माहिती आहे, सगळ्या जगाला माहिती आहे सावित्रीबाईचा इतिहास, रमाईचा इतिहास. आज तशा रमाई तशा सावित्री निर्माण होतील का? प्रति या मराठवाड्यातला एक भीम सैनिक या महाराष्ट्राच्या मुख्यालयात काय काम करतो, मी कधीच प्रसार आणि प्रचार माझ्या कामाचा केला नाही, कारण मला इतक्या अडचणी येत आहेत प्रशासनात काम करताना का मला माहित आहे. आणि आज त्या अडचणीवर मात करायच्यासाठी तुम्ही एकत्र या. माझा समाज एकवटला आणि माझ्या समाजाने म्हणलं की तुम्ही लढा आणि तुमच्या पाठीशी या.
हाकेची आणि या आवाजाची मी वाट बघतो, पण ती तशी हाक मला येत नसल्याने प्रशासनात काम करताना फार कठीण काम आहे आम्हाला. तेव्हा तुम्ही एक लक्षात घ्या, आरक्षणाचा विषय फार मोठा झालेला आहे, पण त्याच्यावर कोणी जबाबदारीने लक्ष घालत नाही, तर त्याच्यात तुम्ही लक्ष घाला. आम्हाला प्रमोशन मिळालं, खालची जागा रिकामी होईल, बेरोजगारीसाठी समाजातला एमपीसीच्या माध्यमातून परीक्षा देऊन तो आमच्या जागेवर होईल, परंतु आम्हालाच प्रमोशन मिळालं नाही तर त्या जागा भरणार कुठून? म्हणून आरक्षण समजून घ्या, प्रत्येक प्रश्नावर चिकित्सकता करा आणि पुढच्या साहित्य संमेलनामध्ये हे असं तुम्ही जे उद्देश वगैरे हे जे म्हणलं त्यापेक्षा माझ्या समाजाची एक प्रश्नावली प्रकाशित करा आणि बघा जनता तुमच्या पाठी उभे राहते. तेव्हा या ठिकाणी खूप काही अधिक न बोलता तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप कौतुक करतो. आणि या साहित्य संमेलनाला जमलेल्या माझ्या सर्व उपासक, बहुजन समाज बांधव आणि मंचकावर सर्वांना मी खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा देतो. कारण हा एकदम साध्या साध्या भाषेत म्हणलं आपण हा इतिहास मांडूया, एकदम साध्या, एकदम म्हणजे गाडगे महाराजांनी ज्या प्रकारचं काम केलं ना, गाडगे महाराजांनी एकदम साधे सिंपल काम केलं, पण आज गाडगे महाराज आज अमर आहेत. तसेच आम्हालाही सुद्धा बाबासाहेब समाजातल्या साध्या साध्या भाषेत समाजातल्या लोकांना समजेल असं सांगा, डोक्यावर जाणार नाही इतकं सांगू नका, कारण तशी मॉब असला तर त्यांना मग तसं सांगा. इंग्लिश समजणारे असले पाहिजे, हिंदी समजणारे असले पाहिजे, चांगल्या क्वालिटी मराठी समजणारे असले पाहिजे हॉलमध्ये, तर तसं मग तुम्ही त्यांना समजावून सांगा. पण बाबासाहेब समजून सांगताना, बुद्ध समजून सांगताना साध्या भाषेत सांगा. आणि भंतेजी पण सगळे साध्या भाषेतच सांगतात आणि समजते, तेव्हाच हा बुद्धाचा मार्ग अग्रक्रमाने पुढे पुढे जात आहे आणि जगाच्या पाठीवर, विश्वाच्या पाठीवर जवळजवळ तेहतीस देश बुद्धाचे आहेत. आणि तुम्ही म्हणले दोनशे कोटी लोक, दोनशे कोटी लोक बुद्धिस्ट आहेत या जगामध्ये, प्युअर बुद्धिस्ट. किती मोठी गोष्ट आहे दोनशे कोटीची. आणि महाराष्ट्रात सुद्धा जवळजवळ कोटीच्या घरात आलेच ना, म्हणजे पॉप्युलेशन जी आहे ते वाढत चाललेलं आहे. पॉप्युलेशनच्या बरोबर आमची सुद्धा प्रगती होत गेलेली पाहिजे आणि अधिक होत गेली पाहिजे, अधिक होत गेली पाहिजे, इतकी होत गेली पाहिजे की बुद्धाचा विचार आणि अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनामध्ये कोणी म्हटलं किंवा कुठे म्हटलं तर बुद्धाचा विचारच आणि बाबासाहेबांचा विचारच आणि बाबासाहेबांमुळेच ही प्रगती होऊ शकते. म्हणून चला बुद्धाच्या मार्गाने आणि म्हणून स्वीकारा बाबासाहेबाला, असं इतर धर्मियांनी म्हटलं पाहिजे. कारण तुम्हाला इसवी सन सहाचा इतिहास सांगायला गेलं आणि नंतर पुढे जे तुम्हाला जे म्हटलं जर म्हणते तो इतिहास इथं सांगायला वेळ नाही ना, तर तो जर सांगितला असता ना तर खरंच तुम्हाला बौद्ध म्हणजे बुद्धयान आणि बुद्ध हे जे महा हे जे आहेत हे खरंच त्याच्यामध्ये सांगण्याची खूप मोठी एक हे आहे, पण ती आता वेळ नाही आहे. बुद्ध दोन पार्टमध्ये सांगितलं गेलं मायानमध्ये आणि नंतर मग वर्ज्याचा, तर तो नंतर तुम्ही भंतेकडून समजून घ्या. तेव्हा ज्याला आहे समजलं तो शंभर टक्के सांगतो इकडे तिकडे हालणार नाही. आणि म्हणून ठीक आहे, जाताना एक नव्याने टेक्निकली टेक्निकली कोणाच्या तरी बुद्धीमध्ये असं सुचलं पाहिजे की आमचे डॉक्टर आहेत, पी एच डी करतायत की ह्या ह्या आता सगळीकडे टचस्क्रीन मोबाईल हे ते सगळ्यांना बटणं आलेत सगळीकडे. डॉक्टर साहेब, नरवणे साहेब, तुम्ही थोडंसं मी सगळीकडे बटणं आले आता, याला फक्त बटन दाबलं तर बंद होईल. पण आता असं आलं पाहिजे ऑडियन्समध्ये बसलेले लोक आणि वर बसलेले लोक आणि भाषण करणारा, असं तंत्रज्ञ तुम्ही जरा डोकं लावा. खरंच त्या विषयाला धरून बनतोय का? खरंच आपल्याला व्यवस्थित समजावून त्या बुद्धाच्या मार्गाने नेतोय का? खरंच सांगितलेल्या याच्यातली आपली प्रगती, समाजाची प्रगती एक सांघिक होते का? असा वक्ता बोलत आहे असं वाटतंय का? श्रोत्यांना कळलं कळ कळत असलं पाहिजे. आणि त्यांच्या चेहऱ्यावरले हावभाव बघून त्या वक्त्यांचं भाषण ऑटोमॅटिक बंद झालं पाहिजे. चला बनवतो काहीतरी, फेकतो काहीतरी, उगा आमचा टाइमपास करतोय, बोलतोय, असं काहीतरी टेक्निकल आलं पाहिजे. म्हणजे ऑटोमॅटिक साहित्यिक बी आणि बोलणारे पण बरोबर त्या विषयाला धरून बोलतील. बाबासाहेबच सांगतील, बुद्धाच्याच मार्गाने जाण्याचे मार्ग सांगतील, अवांतर काही सांगता कामा नये. असं हे एक नवीन टेक्निकल आलं पाहिजे असं मला वाटते. कारण मग अशा वेळेला ना लोक कधीच दमत नाहीत, कुठंच जात नाहीत. ते तसं यावं असं म्हणजे माझी कल्पना आणि तशी यांना मी सुचवतो की तुम्ही तांत्रिक अशी टेक्निकल कल्पना आणा आता नव्या नव्या टेक्निकल कल्पना. कारण बाबासाहेब तर कायदे पंडित होते, म्हणजे सगळ्या पंडितात पंडित होते, त्यांच्या इतके पंडित कोणाचेच नव्हते. पण तुम्ही आम्ही आता चिकित्सकता केली पाहिजे की धर्माच्यासाठी काय केलं पाहिजे, हे एक एक जोक ऑफ पार्ट म्हणून तुम्हाला सांगितलं. आणि या ठिकाणी तुम्हाला जाता जाता पुन्हा खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. जय भीम, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय, जय भारत.
बालाजी वानखेडे साहेब, अध्यक्ष मंत्रालयीन अधिकारी कर्मचारी संघटना, सुंदर असं आपण विवेचन दिलं. तुम्ही माणूस आणि संविधान या केंद्रीभूत ठेवला आणि बोललात. मला ओळी आठवल्या. एक मुस्लिम युवक म्हणतो, वंदनीय भंतेजी आहे, तो म्हणतो, इस देश में कोई चीख कर गया, कोई चिल्ला कर गया, इस देश में कोई चीख कर गया, कोई चिल्ला कर गया, कोई हमें इंसानियत का इलम सीख कर गया, लेकिन एक अछूत का बेटा भारत की तकदीर लिख कर गया, भारत की तकदीर लिख कर गया, भारत की तकदीर लिख गया. त्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे तुम्ही आम्ही आहोत. यानंतर मी.